ज्याला ज्यामधलं ज्ञान असेल त्याने त्या गोष्टीचा निवाडा करावा. ज्याला काही कळतच नाही, अनुभवच नाही, त्याने त्या गोष्टीचा निवाडा करू नये. प्रत्येक गोष्टीचं काय पाहिजे? ज्ञान पाहिजे. तुकोबाराय भक्ती भक्तीचा निवाडा करताय. महाराज तुम्ही स्वतः भक्तीचा निवाडा करताय, पण तुम्हाला भक्तीतलं काही कळतं का? तुम्ही भक्ती कधी केली का? तुकोबाराय सांगतात भक्ती आम्ही देखील केली. कशी केली? भक्ती आम्ही केली, सांडोनी उद्वेग पावलो निसंग सुखयाचे. हे बघा, तुकोबाराय सांगतात स्वतः मी भक्ती केली. असं लोकांना सांगणं वेगळं आणि अनुभवाला येणं वेगळं. भक्ती मी केलेली आहे. कशी केली आहे? कधी कधी देहावरती उदास होऊन भक्ती केली. भक्तीची व्याख्या तुकोबारायांना माहिती होती, म्हणून त्यांनी भक्तीचा निवाडा केलाय. तुकोबारायांना तीन दोन भक्त अपेक्षित आहे. कुणाला महाराज? कुणाला दैवाचा पुतळा मानायचं? ज्याला भक्तीचा जिव्हाळा कळतो त्याला दैवाचा पुतळा मानायचं. मग भक्तीचा जिव्हाळा कोणता भक्त तुकोबारायांना अपेक्षित आहे? तुकोबारायांना अपेक्षित जो भक्त आहे तो आपण बघू. पण आपला वारकरी संप्रदाय तीन भक्तांना मानतो, तो सोडून द्या. पण आपल्या संप्रदायाला मान्य असणारे तीन भक्त आहे. कोणते? हरिभक्त, मातृपितृभक्त, देशभक्त. देशभक्त म्हणायचं कुणाला? देशभक्तांच्या यादीमध्ये पहिलं नाव येतं माझ्या भगतसिंगांचं. पहिलं नाव कुणाचं येतं? भगतसिंग. काय जीवन होतं भगतसिंगाने. आईने बोलवलं, भगत हा मा, हे पैसे घे. काय सौंदर्य होतं भगतसिंगाचं. फोटो बघायला मिळतात भगतसिंगांचे आपल्याला. काय तारुण्य, तारुण्य कुठे खर्च केलं पाहिजे हे भगतसिंगांनी शिकवलं. तारुण्य कुठं खर्चलं पाहिजे हे कोणी शिकवलं? भगतसिंगांनी. तारुण्य परमार्थामध्ये खर्च करा, तारुण्य देशसेवेमध्ये खर्च करा, हे तारुण्य फक्त संसारामध्ये खर्च करू नका, हे भगतसिंगांनी शिकवलं. आईने बोलवलं, भगत हा मा, हे पैसे घे. कशाला गाई? तुला बघायला पाहुणे येतात भगत, याचा किराणा करून आण, बाजार करून आण. याचा बाजार करून आणला की पाहुण्यांना जीव घालू आणि मग तुझं लग्न होईल. भगतसिंगांनी पैसे घेतले, निघून गेले. पैसे घेऊन गेलेले भगतसिंग पुन्हा परत आले नाही. पण भगतसिंगांनी इन्कलाब जिंदाबादचे नारे लावले. देश सेवेसाठी देह समर्पित करण्याचा निर्णय घेतला. पकडलाय भगतसिंगांना, फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि भगतसिंगांना सांगितलं, तुझी अंतिम इच्छा काय? भगतसिंगांचं वाक्य होतं, माझी शेवटची इच्छा आहे, जिने मला जन्माला घातलंय ना त्या आईला मला एकदा बघायचंय. मला मॉनिटरला आवाज दादा थोडा. जिने मला जन्माला घातलंय मला या एकदा त्या आईचं दर्शन घ्यायचंय. देशभक्त सांगतोय तुम्हाला, भगतसिंगाच्या आईला पाचारण करण्यात आलं. तुमच्या मुलाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली, कोणत्याही क्षणाला कोणत्याही वेळेला फासावरती जावं लागेल. बोलवलंय भगतसिंगाच्या आईला. आली भगतसिंगाची आई. आई देखील भगतसिंगाची होती हे लक्षात ठेवा. ती आई नव्हती, एका वीर शूर देशभक्ताची माय होती. भगतसिंगाला बघितलं महाराज आणि आईचे डोळे पाणवले, डोळ्यात अश्रू आले. शेवटी आई आहे महाराज. जिचे पिढे बाळ प्राण तियेचा विकळ, मातेची आचित्ती अवघी बालकाची व्याप्ती, देह विसरे आपुला जवळी घेता क्षीण गेला. आई ती आई असते महाराज. आईची उपमा या जगामध्ये दुसरी कोणाला देते नाही. हे बघा, आपली आई दिसायला कुरूप असू द्या, आपल्या आईला डोक्यावरती पदर नसेल घेता येत, ठीक आहे, आपल्या आईला चांगल्या साडीच्या मिऱ्या नसतील घालता येत, तिला पिन चांगली लावता येत नसेल, तिला केस पांढरे झालेले केस काळं करायचे कळत नसेल आपल्या आईला. लक्षात ठेवा, आपल्या आईला मेकअप ते काय असतं ते सगळं करायला जमत नसेल. पण सांगू, जगातली कितीही सौंदर्यवान स्त्री आली तरी ती आपल्या आईचं प्रेम देऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. आपली आई आई असते महाराज. जगाच्या पाठीवरती आईसारखं दैवत नाही. ती निखळ प्रेम करते, स्वच्छ प्रेम करते. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. कोणत्याही लाभाच्या व्यतिरिक्त जी प्रेम करते, लाभाची अपेक्षा न ठेवता प्रेम करते, तिचं नाव आई. तिचं नाव काय? आई. आईने भगतसिंगांना बघितलं, डोळ्यातून अश्रू आले महाराज. आईला बघितलं आणि भगतसिंग हसत निघाले. ज्यांना माहिती होतं मला दोन दिवसांनी माझा देह ठेवायचा आहे, कोणत्याही क्षणाला मला फासावरती जावं लागेल, हे ज्या भगतसिंगांना माहिती होतं, आईकडे निघाल्यानंतर भगतसिंग हसत निघाले आणि गेल्या गेल्या आईच्या दर्शनाला वाकले महाराज. दर्शन घेतलं आईचं, आईच्या कुशीचं दर्शन घेतलं, आईचं दर्शन घेतलं. आई एवढी कूस पवित्र आहे ग तुझी, एवढी कूस पवित्र आहे, या कुशीमध्ये जन्माला आलेलं पोरग देशभक्त झाले, आई एवढी कूस तुझी पवित्र आहे. आईचं दर्शन घ्यायला भगतसिंग खाली वाकले आणि आईच्या डोळ्यातील अश्रू भगतसिंगांच्या पाठीवरती पडले. ज्या वेळेला भगतसिंगांच्या पाठीवरती आईचे अश्रू पडले, भगतसिंगांच्या लक्षात आलं माझी माय रडते. का रडते? मला कोणत्याही क्षणाला फासावरती जावं लागेल म्हणून रडते. भगतसिंग उठले आणि आईच्या समोर उभे राहिले. मा रडते तू, डोळ्यात अश्रू आहे आई तुझ्या, अगं तुला आनंद वाटायला पाहिजे होता, तुझ्या पोटी जन्माला आलेल्या मुलाचा जन्म वाया नाही गेला. आई तू नऊ महिने नऊ दिवस मला पोटामध्ये साठवलं, ज्या वेदना सहन केल्या ना त्या तुझ्या वेदना वाया नाही गेल्या, याचा तुला अभिमान वाटायला पाहिजे होता, तुला याचा स्वाभिमान वाटायला पाहिजे होता. अगं आई तुझा मुलगा देशाच्या कामी येतोय याचा अभिमान वाटायला पाहिजे होता. अगं एका शूराची आई आहे तू, एका देशभक्ताची माय आहे, तुझ्या डोळ्यात अश्रू शोभा देत नाही, तू खुशाल रडते. त्याला भगतसिंगाच्या आईने सांगितलं, भगत तू फासावरती जातोय म्हणून मी रडत नाही, उत्तर ऐका भगतसिंगाच्या आईचं. भगत तू फासावरती जातोय राजा म्हणून मी रडत नाही, मग मा तुझ्या डोळ्यात अश्रू का? अरे माझी तक्रार त्या विधात्याकडे, माझी तक्रार त्या जगाच्या मालकाकडे, माझी तक्रार त्या देवाकडे. देवा माझ्या पोटी जन्माला आलेलं, माझ्या कुशीत जन्माला आलेलं पोरग जर देशभक्त होणार होतं, एवढी कूस माझी पवित्र होती, तर तू माझ्या पोटी एकच भगत का दिला? याच्यासारखे अजून का दिले नाही जे देशाच्या कामी आले असते? याला देशभक्त म्हणतात. ज्याने देशासाठी आपला देह समर्पित केला त्या भक्ताचं नाव आहे पहिला देशभक्त. त्यालाही दैवाचा पुतळा म्हणू शकतो आपण. दुसऱ्या भक्ताच्या यादीमध्ये नाव येतं महाराज मातृपितृ भक्त. आणि मातृपितृ भक्ताच्या यादीमध्ये पहिलं नाव येतं भक्त पुंडलिकाचं. बर का, बरीचशी लोक श्रावण बाळाचं नाव सांगतात, पण ती मातृपितृ भक्ती पूर्ण झाली नव्हती. सेवा केली पण पूर्णत्वाला नाही गेली. पूर्णत्वाला भक्ती कोणाची गेली? मातृपितृ ती पुंडलिकाची. महाराज त्या पुंडलिकाचं जीवन, कोण होता पुंडलिक? दिंडी वन होतं महाराज, त्याला आपण आताच पंढरपूर म्हणतो. त्या ठिकाणी राहणाऱ्या त्या माता पित्याच्या पोटी जन्माला आलेला तो पुंडलिक. पुंडलिकाचं जीवन म्हणजे नास्तिक. पुंडलिक चांगला नव्हता आधी, नंतर पुंडलिक चांगला झाला. आधी पुंडलिक म्हणजे क्षमा मागून बोलू का, पुंडलिक आपल्यापेक्षा वायबार होता. म्हणजे ऐकायला जड जाईल ते, पण ही सत्यता आहे. कारण की पुंडलिक कारण की पुंडलिकाची भक्ती तुम्हाला माहिती, यांना नाही माहिती, आई तुम्हाला माहिती. पुंडलिकाने भक्ती केली, तीर्थयात्रा केली, पण कशी केली? आई बापाच्या गळ्याला दोरी आणि बायको. मग आपण चांगले ना हो महेंद्र बाबा, खरंच चांगले ना. पुंडलिकाने महाराज काशी यात्रा केली, आई बापाच्या गळ्याला दोरी बांधली, बायको कुठं होती? मग आपण चांगले आहे का नाही? त्याची खांद्या होती, आपली खांद्यावर आहे का? नाही, आपली डोक्यावर आहे. नाही, मग पुंडलिकच चांगला होता, हे पण लक्षात ठेवा. अजून मी लय जपून बोलतो, झोपून नाही, जपून. त्या पुंडलिकाने काशी तीर्थयात्रेला पुंडलिकाच्या आई वडिलांनी सांगितलं, पुंडलिका एवढी लोक तीर्थयात्रेला चालले, चला आपण जाऊ. पुंडलिक म्हटला नाही जात जायचं आपल्याला. आई वडिलांनी सांगितलं, पुंडलिकाने ऐकलं नाही. पण पत्नीने गर्दी बघितली, ती म्हणली का हो एवढे लोक धुळ्याला कथेला चालले, आपलं काशी तीर्थयात्रेला चालले, आपणही जाऊ, आपल्याला गेलं पाहिजे, आपण श्री शिवाय नमस्तुभ्यम आपणही म्हटलं पाहिजे, आपणही पोचलं पाहिजे तिथपर्यंत, आहे का नाही? खरंच काही माणसं कर्तृत्ववान असतात महाराज. त्या प्रदीप मिश्राजींचा अभिमानच वाटला पाहिजे, आहे का नाही? अभिमान वाटला पाहिजे. ते शिवरला मंदिराचं काम चालू आहे आणि कोट्यावधी रुपये महाराष्ट्रातून जात आहे. कुठं? शिवरला. मी म्हणतो आपण सगळे शिवरला गेल्यापेक्षा कुणीतरी तामथऱ्याला आलं पाहिजे, एवढं मंदिर आपलं चालू आहे, तिथं मदत केली पाहिजे. काय झालं माहिती का, बऱ्याचशा लोकांच्या आम्हाला सूचना आहे, महाराज वारकरी संप्रदाय आपल्या राज्याच्या बाहेर गेला पाहिजे. कधी जाईल ते सांगा आम्हाला. तुम्ही मदत दुसऱ्याला केल्यावर कसं काय जाईल ते सांगा आधी. कसं काय महाराज काही कळत नाही. एक लक्षात ठेवा, तुम्ही कधी कधी राज्याचा विचार करा. हे जे मंदिर होणार आहे ना महाराज, हे वारकरी संप्रदायाच्या आधिपत्याखाली होणार. वारकरी संप्रदाय गरीब आहे पण लाचार नाही, हे लक्षात ठेवा. स्वाभिमानी वारकरी संप्रदाय, स्वच्छतेने जीवन जगणार आहे आपला संप्रदाय, बरं का. म्हणून काय सहकार्य करा वाटलं ते इथं करा बा तुम्ही. बघा त्या पुंडलिकाच्या आई वडिलांनी तेच सांगितलं, ऐकलं नाही. पत्नीने सांगितलं का हो एवढे लोक काशी तीर्थयात्रेला चालले, चला आपण जाऊ. आई वडिलांना नकार ज्यांनी दिला होता ना, बायकोनी सांगितल्या सांगितल्या निघाला महाराज. हो ते सुंदर कबीरदासजींचं एक भजन आहे बघा, आई रे बैमान दुनिया आई रे, माँ बाप की कोई नहीं माने, माँ बाप की कोई नहीं माने और औरत का बहुमान. बायकोला मान आहे म्हटलं, आई बापाचं कोणी ऐकत नाही, ऐकत नाही. कुणाचं ऐकता? बायकोच ऐकता. सत्यता आहे ना महाराज. काही म्हातारे हसल्या, योग्य वाटलं असेल त्यांना, ते त्यांचंही बरोबर आहे महाराज. मनासारखं बोलावं कोणाला आनंद वाटत नाही. माझं म्हणणं एक आहे, ते बायको ऐकतंय ना बायकोच, त्याला बायको हे महत्वाचं आहे, ते कोणाचं ऐकतो हे महत्वाचं नाही, हे पण लक्षात ठेवा. बायको असणं महत्वाचं आहे. ऐक नाही बरं, त्यांनी बघ तुम्ही पाहून दिली तीच केली ना, त्याच्या मनाने थोडाच निर्णय घेतलाय काही. मग पुंडलिक निघालाय काशी तीर्थयात्रेला, आई वडिलांना देखील घेतलंय, पण कसा चालला ते तुम्हाला भजन पाठी तसाच चालला. आई बापाच्या गळ्याला दोरी, बायको खांद्यावरील, पुंडलिक काशी यात्रा करे. जात असताना पुंडलिकाचा मुक्काम पडला एक ठिकाणी. कुठं? कुकुट स्वामींच्या आश्रमाच्या बाहेर, आश्रमात तिथं मुक्काम पडला. मग झोपले महाराज सगळे, पडले तिथं. मग त्या पुंडलिकाला मध्यरात्री महाराज, मध्यरात्री त्या कुकुट स्वामींच्या आश्रमामध्ये जाताना काही स्त्रिया दिसल्या, बाया, महिला, लेडीज जाताना दिसल्या महाराज. त्या पुंडलिकाने बघितलं एवढ्या रात्री या साधूच्या आश्रमात बाया चालल्या कशाला? कारण की संशय यायला टाइम लागत नाही महाराज. माणसाचं चारित्र्य शुद्ध करायला माणसाचं आयुष्य निघून जातं, पण त्या माणसाला बदनाम करायला लोक वेळ लागू देत नाही. लोक असे महाराज, ज्याला लग्न करायचंय त्याचं जमू देईना, ज्याची इच्छा नाही त्याच्या मागं लागले. काय करावं लोकांना तेच नाही.
म्हणजे ज्याला पोरी भेटत त्याला पाहून द्यावा ना, ज्याला करायचं नाही तुम्ही लग्न करून घ्यायला पाहिजे. अरे ज्याला करायचं त्याच्या मागं लाग, ज्याची इच्छा नाही त्याचा विषय सोडून दे. तो त्याची इच्छा नाही ना, वैराग्य धारण केलं त्याने. लोकायला छंद आणि काही काहीच काम नाही खतरनाक. त्यांनी जर निर्णय घेतला आणि एखाद्याचं लावून द्यायचं, ते लावूनच देतात मला. मग काही करतील, कुटाने करतील, संशयाला वेळ लागत नाही. या साधूच्या आश्रमामध्ये एवढ्या रात्री बाया चालल्या कशाला? संशय आला कोणाला? पुंडलिकाला. शेवटी ज्याचं मन जसं असतं महाराज त्याला जग सगळं तसंच दिसतं. आंधळ्याशी जन अवघेची आंधळे. ते एक अं, उलोक दादर, आपण त्याला काय म्हणतो, घुबड, घुबडच म्हणतो ना. घुबडाला दिवसा दिसत नाही, दिवसा फुटती डोळे डुडुळाचे, आहे का नाही? माऊली ज्ञानोबा त्याला डुडुळ म्हटलेले. घुबड माहिती ना तुम्हाला? तुम्हाला शब्द माहिती आहे तो, कोणाला बोलायला सोपा आहे तो. ते त्याला दिसत नाही दिवसा महाराज, दिसत नाही. त्याला विचारा सूर्य आहे का, ते नाही म्हणून बोल. तो म्हणतो सूर्यच नाही. का नाही? का त्याला दिसत नाही. तसं आहे महाराज, त्याला आपल्याला वाटतं या जगात मला जे कळतं ते कोणाला कळत नाही. आंधळ्याशी जन अवघेची आंधळे. आपण पापी तर सगळं जग आपल्याला कसं दिसतं, आहे का नाही? मी जर चोर असेल तर मला सगळं जग चोर चोर वाटतं मला. मी चुकीचं असेल तर मला सगळं जग चुकीचं दिसतं. आणि आपल्याला जग बरोबर कधी दिसतं? आपण बरोबर असतो. त्या पुंडलिकाच्या मनामध्ये काहीतरी असेल ना, ते म्हणलं काय साधू आहे, या साधूच्या आश्रमात या बाया चालल्या कशाला? त्याच्या मनात संशय आला. संशय आल्यानंतर महाराज त्या त्या स्त्रिया गेल्या आणि अगदी पाच मिनिटात परत आल्या. पण त्या जाताना काळ्या कुट्ट होत्या, मलिन होत्या, विद्रूप दिसत होत्या, बघा वाटत नव्हतं एवढ्या काळ्या दिसत होत्या. त्या जाताना बघितल्या, अगदी दोन पाच मिनिटात परत आल्या. पण येताना कशा आल्या? सौंदर्यवान बनून आल्या, सुंदर बनून आल्या, रूपवान बनून आल्या. पुंडलिक म्हणला या जाताना काळ्या होत्या, येताना एवढ्या सुंदर कशा काय झाल्या? असं कोणतं पार्लर इथं बुवा? निदान अर्धा तास तर घेतला पाहिजे पार्लरवाल्या मावशी, एवढ्या फास्ट असं पार्लर जगाच्या पाठीवरती नाही. कसं काय शक्य झालं बा? ते पार्लरवाल्या खरंच चांगलं आहे. पार्लरवाल्या त्या ताई म्हणजे ब्रह्मदेवाच्या बहिणी. माझा विरोध नाही बरं त्यांना, मी त्यांच्या बाजूने उभा आहे त्या पार्लरवाल्या त्यांच्या. विचार करा, आपल्या घरातले माणसं ते आपल्याला ओळखू येऊ देत नाही. साधी साधी कला ही. जेवढ्या जेवढ्या उणीवा ब्रह्मदेवाकडनं राहिल्या होत्या तेवढ्या यांनी पूर्ण केल्या. राहिलेले खड्डे कलर ते नाही का डेंटिंग पेंटिंग वाल्या गाड्या नेऊन लावतो आपण, ते बरोबर महाराज जशीची तशी नवी करून ओळखू येत नाही लोकांचं. काय सांग, माझीच बायको मला एक दिवस ओळखायला येईल.
ते कधी म्हणजे मी तिला मेकअप केलेलं कधीच लग्नात नव्हतं मेकअप आमचं, साधं जीव साधं धोतरावरती लग्न केलं मी, आपलं ते आहे तसं एकदम साधं साधं. महाराज तुम्हाला फोटो म्हणजे फोटो नसतील, कॅमेरावालीच लावली नव्हती, मी भीती वाटते आपल्याला <laughs> त्या म्हणजे. मग ते महाराज ती आमच्या भाचीचा साखरपुडा होता, हे नका टाकू हा, हे पण कट करायचे, <laughs> घरी काय नाही वाढवत, मी सांगून आलोय तिला काय सांगायचं ते. हे लोक हे यांचं मित्रमंडळ आहे ना, तिला कधी कधी फोन करतो, वहिनी हे कीर्तनात काही सांगितलं तुमचे. ती मला म्हणते का हो तुम्ही काही सांगता. तिला म्हणलं येडे पैसे आता याच्याशी मतलब आहे, काही सांग याच्या काय लोड. आमच्या भाचीचा साखरपुडा होता नवव्या महिन्यात आठ तारखेला. मी कीर्तन केलं त्या मेवण्याला मालेगाव जवळ आणि पानेवाडीला आमच्या बहिणीच तिथं मुक्कामी गेलो. मग ती भाची आली उठवायला, म्हणे मामा आम्हाला पार्लरला सोडा. तिला म्हटलं मी रात्री लेट आलोय, मोठ्या मामाला घेऊन जाय. नाही म्हणजे मग तुम्ही मोठ्या मामाला सांगा. मग गेलो आमच्या मोठ्या भाऊला सांगितलं, म्हणलं यांना पार्लर मध्ये नेऊन सोड. मग त्या दोघीच गेल्या. प्रेमला का मलाही पाणी पाहिजे, पाणी आणा मला पण मागताय, भीती वाटायला लागली हो, दुसरं काही नाही, ताण तर लय लागली केव्हाची मला, पण प्रेम त्यामुळे मिळालं. असं राहतं, वजनदार दिसलं का असा फरक पडतो. काम झाले असते आपले. बाचीला महाराज म्हणजे सोडून द्या. मग भाऊला म्हटलं भाऊ यांना दे दोघींना सोडून. त्या दोघींना गाडीत बसताना पाहिलं, भाची आमच्या साध्या कपड्यावरती गेली, तिचा साखरपुडा होता आणि आमची मंडळी आंघोळ केली, ते केस तसेच मोकळे ठेवलेले आणि टिकली लावली, तोंडाला काय लावलं नाही, तसंच गाडीत बसली. मी लाग ते जरासं साखरपुडा आहे म्हणजे काय नाही तिथं चाललंय म्हणे. गेले ते महाराज. मला साडे अकराला फोन आला, आमचं आवरलं घ्यायला या म्हणे. गेलो घ्यायला, गेलो ना घ्यायला गेलो. घ्यायला गेल्याच्या नंतर त्या पार्लरच्या त्या पायऱ्या येऊन उभ्या होत्या. मी दोघीला बघायचो पण माझी हिंमत होत नव्हती हे गाडीत बसा म्हणायची, ओळखायची ना. घरून सरळ केस पाहिले तिथं असे इथं इथं फुगे, इथं इथं फुगे, इथं इथं फुगे, सगळे केस ते इथे. मग मी त्या दोघींनी गाडी बघितली, त्या गाडीत येऊन बसल्या. तेव्हा मला अंदाज आला आता आपल्या घरचे न्यायला काय हरकत नाही, बदल करतात माझा पप्पा. मग त्या पुंडलिकाला असं वाटलं एवढं सौंदर्य लगेच आलं कुठून. पुंडलिक उठून उभा राहिला, त्यांना विचारलं तुम्ही कोण आहात? ऐका तुम्ही चिंतनीय, कोण आहात? त्यांनी त्या पुंडलिकाला सांगितलं, आपला परिचय दिला. पहिली म्हटली मी ब्रह्मपुत्र आहे.
एक म्हटली मी नर्मदा आहे, कावेरी आहे, मी सिंधू आहे, मी यमुना आहे. सर्व त्या स्त्रियांनी आपला परिचय दिला. त्यांनी सांगितलं आम्ही कोणी स्त्रिया नाही, आम्ही तीर्थ आहोत. पण तुम्ही जाताना काळ्या कुट्ट होतात, येताना सौंदर्यवान बनून आलात, हे कसं काय? त्यांनी सांगितलं ठेवा, आमचं प्रमाण आल्याशिवाय नाही ना पितेला आम्हाला ते काय. जाताना काळ्या कुट्ट होता, येताना सौंदर्यवान कशा काय बनून आल्या? त्यावेळेला महाराज, त्यावेळेला त्या तीर्थांनी सांगितलं आम्ही आधी देखील एवढ्याच रूपवान होतो, आम्ही आधी देखील एवढ्याच सौंदर्यवान होतो, मग मलिन कशा काय झाला? त्यांनी सांगितलं तुझ्यासारखे पापी येतात, आमच्यामध्ये स्नान करतात, तुमचे पाप धुवून आम्ही मलिन होतो आणि आम्हाला शुद्ध होण्यासाठी अशा महात्म्याच्या पायाजवळ जावं लागतं. तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया. है का नाही? पर्वकाळ सगळे कुठं असतात? त्या साधूच्या पायाजवळ असतात. मग त्यावेळेला आम्ही तिथे, आम्ही आधी शुद्धच होतो. विचार करा, कोणतीच नदी कोणतीच नदी ही मलिन नसते, कोणतीच नदी मलिन, ती शुद्ध असते. मलिन आपण करतो. हे आता जे चाललंय ना स्वच्छता अभियान, नदी स्वच्छता अभियान, नद्या स्वच्छ करूच नका. मी सांगतो तुम्हाला, नद्या स्वच्छ करूच नका. तुमची एकच जबाबदारी, तुम्ही घाण करू नका. नद्या स्वच्छ आहे, नदी जिथून उगम पावते तिथून ती स्वच्छ वाहते. मग घाण कोण करत? आपण करतो. आणि पुन्हा मोठे की कोण करतो? आपणच आहे ना. आम्ही नदी स्वच्छ केली, घाणही तुमच्याच नातेवाईकांनी केली वर. हे पण बघा, नद्या स्वच्छ, त्या स्वच्छ आहे, तुम्ही घाण करू नका. काही लोक म्हणतात झाडे लावा झाडे जगवा. मी सांगतो झाड लावू नका आणि जगवू नका, तुम्ही फक्त तोडू नका. त्याचं ते उगवतं, त्याचं ते वाढतं, त्याचं ते जगतं, तुम्ही तोडू नका, ही तुमची जबाबदारी. बऱ्याचशा गोष्टी अशा आहे महाराज, आपण त्या उगाच आपल्याला काही त्याचं क्रेडिट भेटावं म्हणून आपण मनावर घेतलेलं आहे, पण ही सत्यात आहे. त्या पुंडलिकाने आपल्या जीवनामध्ये तेच केलं महाराज. त्यांनी सांगितलं आम्ही एवढ्या सुंदर होतो, रूपवान होतो, सौंदर्यवान होतो. रामकृष्ण आहे. मग मलिन कशा काय झाल्या? घडलेला प्रकार सांगितला, तुझ्यासारखे पापी येतात, आमच्यामध्ये स्नान करतात आणि आम्हाला शुद्ध होण्यासाठी, पवित्र होण्यासाठी अशा साधूंच्या चरणाजवळ यावं लागतं. त्यावेळेला महाराज पुंडलिक म्हटलं मी पापी आहे. म्हणजे हो, काय पाप केलं? अरे तुझ्यासारखा तर पापी नाही दुसरा.
ज्या माय बापाची सेवा केली पाहिजे, ज्या माय बापांना सर्व तीर्थाची धुरे म्हणून संबोधलोय ज्ञानोबारायांनी, त्या माय बापाचा अवमान करतोय तू. सकळ तीर्थाची धुरे जे का माता पिता माय बाप केवळ कासी, तेने न जावे तीर्थासी. त्या आई वडिलांचा अवमान करतो आणि तीर्थयात्रेला जातो, तुझ्यासारखा पापी नाही. पुढे रविदास महाराजांची भेट होते, पुन्हा गंगामय्या कंग भरपूर भरपूर आहे पुढं. पण पुंडलिक कधीतरी त्याच्या मनात आलं का आपल्याकडनं चूक होते, काहीतरी चुकतोय आपण, आई वडिलांची सेवा केली पाहिजे. पुन्हा पुंडलिक आले आणि आई वडिलांची सेवा, पंढरपूरमध्ये आई वडिलांची सेवा केली, एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, आई वडिलांची एवढी भक्ती केली. त्या पुंडलिकाची आई वडिलांविषयीची भक्ती, तो भाव बघितला आणि जगाच्या मालकाने गोकुळाचा त्याग केला आणि जगाचा मालक पंढरपुरामध्ये आला. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी उनी झाला येता, निज प्रेम निज भक्ता घ्या घ्या असे म्हणत असे. त्या पुंडलिकाने काय केलं माहिती का? फक्त आई वडिलांची सेवा केली आणि त्या आई वडिलांच्या सेवेच्या मोबदल्यामध्ये, त्या भक्तीच्या मोबदल्यामध्ये जगाचा मालक पुंडलिकाला भेटायला आला आणि सांगितलं, पुंडलिका, ए पुंडलिका, अरे मी आलोय. म्हणजे कोण? अरे देव आलोय, देव. पुंडलिक म्हटला, सध्या आई वडिलांची सेवा चालू आहे, तुला नंतर भेटतो, बैस तोपर्यंत. म्हणजे इथं कुठं बसू, चौबाजूला चिखले आहे का इथं बसाय जागा? मग पुंडलिकाने तिथं वीट होती आणि ती वीट माग फेकली. ऐसा कैसा रे तू धिट, मागे भिरकाविली वीट. आणि त्या देवाला विटेवरती उभं केलं. आजही देव विटेवरतीच उभे. आज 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 युगे झाले अठ्ठावीस, अजूनही का न मनसी बैस. अठ्ठावीस युग झाले त्या पुंडलिकासाठी देव आजही विटेवरती उभा आहे. पंढरपूरला तुम्ही सर्व गेले असाल असं गृहीत धरतो. तशी ही पवित्र पावनभूमी. इथं महाराज एक कालावधी मला असं कळालं, पंढरपूरला जाण्याची गरज नव्हती, इथंच पंढरपूर अवतरलं होतं सात दिवसाच्या कालावधीत. सांगितलं महाराजांनी, हे गाव एवढं पुण्यवान आहे, एवढं पुण्यवान आहे, या ग्रामभूमीला नथुसिंग बाबांचे चरण लागलेले, मोठे बाबांचे चरण लागलेले, लक्ष्मण बाबांचे चरण, सध्याच्या आम्हा सर्व साधकांची माय असणारे आमचे पुरेकर बाबा, बाबांची पाहिला. एक कालावधी असा होता, बाबांनी सांगितलं आळंदीहून सद्गुरू जोग महाराजांची संस्था तिथं फक्त बांधकाम तिथे राहिलं होतं, बाकी सगळं इथं आलं होतं. हे भाग्यवान गाव आहे, हे पुण्य, हे निकुंभ आहे ना, ही महाराज ही ही फार मोठी भूमी महाराज. म्हणून तुम्हाला काय पंढरपूरला, पण पंढरपूरला गेले ना तुम्ही, कोण कोण गेले वरती बोट करा, जेवढे जेवढे राहिले तेवढ्याच्या पाया पडतो. एकदा एकदा जाऊन या, जन्माशी येऊनी पहारे पंढरी. त्या पुंडलिकाने एवढं एवढी भक्ती केली, जगाचा मालक पंढरपूरमध्ये आला, आजही विटेवरती उभा आहे. ज्याला भक्तीच्या जोरावरती देवाला गोकुळातून पंढरपूरमध्ये आणून विटेवरती उभं करता येतं तोच दैवाचा पुतळा. अठ्ठावीस युग उभं करता येतं तोच दैवाचा पुतळा. हा मातृपितृ भक्त झाला. आता तिसरा जो भक्त आहे महाराज, जो तुकोबारायांना अपेक्षित आहे, त्या भक्ताचं नाव आहे हरिभक्त. त्या हरिभक्ताचं चिंतन बघू. दोन मिनिटं भजन करा. विठ्ठल. तुकोबारायांना जो अपेक्षित भक्त आहे त्या भक्त.